श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे 2025 विवाह योग, 5 राशींच्या लोकांचे हात होणार आहेत पिवळे. तर ते कोणत्या 5 राशी आहेत हे आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचे अगदी मनापासून एक नवीन व्हिडिओमध्ये आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. 2025 मध्ये विवाह योग होणार आहे. या 5 राशींचे बंधन बांधले जाणार आहे. यांचा विवाह अतिशय सुंदर लोकांशी आणि मनपसंत व्यक्तीशी होणार आहे. बनणार आहे लग्नाचा योग आणि व्यवस्थित असा योग जाणून घेऊया कुठले आहेत या 5 राशी. कमेंटमध्ये स्वामी माऊलीचा गजर नक्कीच करा आणि आपल्या wow seema या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी नवनवीन माहिती घेऊन रोज आपल्या भेटीला येत आहे. नवीन वर्ष 2025मध्ये या 5 राशींमध्ये होणार आहे विवाह योग. गुरुदेव बृहस्पती आणि शनिदेव असतील 7व्या घरामध्ये. 5 राशींमध्ये गुंजणार विवाहांच्या शनाई. मैत्रिणींनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासमोर येत आहे. मिठाई वाटण्यासारखी वेळ काढावाच लागेल. लाडू वाटा, मिठाई वाटा, नाचण्या कुंदण्याची आणि डीजे लावण्याची तयारी चालू ठेवा. नवीन वर्ष 2025 या 5 राशींसाठी आनंद घेऊन येणारा ठरत आहे. त्यांच्यासाठी जीवनाची सुरुवात अतिशय सुंदर होणार आहे. हे वर्ष त्यांच्यासाठी अधिक उत्तम असणार आहे. 5 राशींचे भाग्य जुळणार आहे. तर चला जाणून घेऊया, एक एक करून बघूया या 5 राशी कुठल्या आहेत. तर त्या 5 राशी आहेत वर्ष 2025च्या सर्व भाग्यशाली राशींबद्दल. त्यात नवीन वर्ष 2025 प्रेमबंधन, रोमांस आणि विवाहासंबंधित काही महत्त्वपूर्ण भविष्यवाणी केली जातील, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये स्वामी माऊलीचा गजर देखील करा. चला तर मग जाणून घेऊया नामाचा उत्साहाने, जोशाने करायला विसरू नका. उत्साहाने, जोशाने आणि उमंगाने नवीन वर्ष 2025च्या स्वागतासाठी तयार व्हा. मैत्रिणींनो, 2025मध्ये सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु आणि शनिदेव यांच्या मोठ्या बदलामुळे काही महत्त्वाचे राजयोग तयार होत आहेत. हे राजयोग काही राशींसाठी चांगले असतील तर काहींसाठी वाईट परिणामसुद्धा दाखवणार आहेत. मैत्रिणींनो, जसं नवीन वर्ष सुरू होतं तसा प्रत्येकाच्या मनात एकच उत्सुकता असते की येणारं वर्ष माझ्यासाठी किंवा माझ्या कुटुंबियासाठी अतिशय उत्तम आणि सुखरूप असावे असे ते स्वप्न पाहत असतात. 2024मध्ये मी कसेतरी संघर्ष करत समस्यांना सामना करून वेळ काढला, तर 2025साठी माझ्यासाठी हे वर्ष चांगले राहील का, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनामध्ये कायम विचार करत असतात. तर मग चला जाणून घेऊया 2025 हे वर्ष तुमच्यासाठी कसे असणार आहे. या भाग्यशाली राशी कुठल्या आहेत? तर सर्वात पहिली रास म्हणजे भाग्यशाली रास म्हणजे मेष राशी आहे, ज्यांचे नाव ल, ली, लू, ले, लो, ए, चू, चे आणि जो अक्षरांनी सुरू होतो त्यांची मेष रास आहे. म्हणजेच इंग्रजीतील एल आणि सी या अक्षरांची ज्यांचे नाव सुरू होते त्यांची रास मेष आहे. तुम्हाला जर तुमची रास माहीत नसेल तर तुमच्या नावाचे अक्षर काय आहे त्याच्यावरून तुमची रास तुम्ही काढू शकता. मैत्रिणींनो, 2024मध्ये मेष राशीतील लोकांसाठी जानेवारीपासूनच म्हणजेच वर्षांच्या सुरुवातीपासूनच प्रेम आणि रोमॅन्टिक काळाची सुरुवात होत जाईल. जर तुम्ही कधीच कोणाशी रिलेशनशिपमध्ये आहात म्हणजेच प्रेम संबंधात आहात तर हा वर्ष तुमच्यासाठी अधिक उत्तम ठरला जात आहे. तुमचे प्रेम संबंध पुढे चालू शकतात. तुम्ही तुमच्या प्रेमाविषयी आपल्या घरच्यांशी या विषयावर चर्चा करू शकता आणि त्यातून तुम्हाला फळप्राप्ती देखील होणार आहे. तर त्याचबरोबर जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल आणि त्या व्यक्तींशी विवाह करण्याची इच्छा बाळगत असाल तर वर्षांच्या सुरुवातीचे 3 महिने म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे 3 महिने ग्रहिस्थ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असतील. गुरुदेव बृहस्पती आणि राहू तुमच्या 7व्या घरामध्ये स्थिर असणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या लव पार्टनरला प्रेमविवाहांचा प्रस्ताव देऊ शकता. ग्रहांचा अनुकूल प्रभाव याकडे संकेत देत आहे की तुमचा विवाह प्रस्ताव स्वीकारला जाईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या कुटुंबियाकडूनही तुमची मन मॅरेजसाठी स्वीकार करण्याची शक्यता दाट आहे.
तसेच जे अजूनही अविवाहित आहेत, मुलं आणि मुले दोघांसाठी हा महिना फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंतचा काळ कोणत्याही वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. यावर्षी अविवाहित लोकांना त्यांच्या आयुष्यात विवाहाचे शनाई वाजण्याचे योग प्रबळ दिसत आहे, कारण या आठवड्यात लक्ष्मीदेवी, कुबेरदेवी सोबतच वरुणदेवसुद्धा आपल्यावर प्रसन्न दिसत आहेत. तर त्याचबरोबर यावर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातील तुमच्या विवाहासाठी अनुकूल ठरला जात आहे. मेष राशींसाठी शुक्र बलवान असतील, त्यामुळे तुमच्या जीवनात प्रेम आणि उत्साह टिकून राहील. शनिदेव, ग्रह गुरु बृहस्पती आणि चंद्रमा तुमच्या तिसऱ्या, सातव्या आणि 11व्या भागात स्थिर असणार आहे, ज्यामुळे येणाऱ्या सुखातील वाढ होईल. जर तुमचे तुमच्या लव पार्टनरसोबत ब्रेकअप झाले असेल तरीही मैत्री आणि संबंध पुन्हा सुरू होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दर्शवली जात आहे आणि ती तुमची मैत्री घट्ट होऊ शकते. मेष राशींसाठी 2025 वर्ष हा खूप महत्त्वाचा ठरवला जात आहे. 2025 खूपच शुभ आणि उत्तम योग घेऊन येत आहे. तुमच्या जीवनातील काही बदल घडण्यासाठी तुम्हाला संतानाशी संबंधित एखादी मोठी खुशखबरही मिळू शकते. त्याचबरोबर तसेच जे लोक आधीच विवाहित आहेत त्यांना शनी, गुरु आणि चंद्रमाच्या शुभ प्रभावामुळे पूर्णपणे दाम्पत्य जीवनाचा आनंद प्राप्त होणार आहे. तुम्ही आणि तुमच्या जोडीदारांसोबत लांबच्या प्रवासासाठीही जाऊ शकाल, त्यामधून तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर जर करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर वर्षांच्या सुरुवातीला जानेवारी ते मे महिन्यापर्यंत देवगुरु बृहस्पती तुमच्या धन्य असतील. अशा परिस्थितीत मेष राशीतील लोकांना धन आणि संपत्तीची प्राप्ती होईल. तुम्हाला पुढील जीवन सुखरूप करण्यासाठी अनेक मार्गाने योग जुळून येत आहेत. बऱ्याच दिवसापासून अडकलेले काम पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. यासोबतच मे महिन्यात राहू तुमचा लाभ भावात म्हणजेच प्रॉपर्टीच्या घरात स्थित असल्याने तुमच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. यासोबतच तुमच्या करिअरमध्येही सकारात्मक बदल येतील. एकूणच नोकरी किंवा व्यवसाय दोन्हीच्या दृष्टीने मेष राशींसाठी हे वर्ष अत्यंत सौभाग्यशाली आणि उत्तम ठरवले जात आहे. या वर्षीमध्ये या राशींसाठी 2025 सौभाग्याचे दरवाजे घडून आणणारे एक ठरवत आहे. हे वर्ष तुमच्यासाठी तुमच्या जीवनातील अनेक घडामोडी बदलण्यासाठी अतिउत्तम दिसत आहे. तुमच्या जर का एखादा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही कुठला तरी व्यवसाय केला तरी त्या व्यवसायामध्ये तुम्हाला मार्ग मोकळा होणार आहे आणि उत्पन्नाचे स्रोत वाढणार आहेत. तुमच्या विवाहात काही अडचणी येत असतील किंवा अडथळे येत असतील तर मेष राशींच्या लोकांसाठी उपाय सांगितल्या आहे की बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या, साडी, साबूत मूग आणि हिरव्या रंगाच्या भाज्यांचे दान करा. तसेच प्रत्येक बुधवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. हा उपाय तुम्ही 5 बुधवारी नियमित केलात तर तुमच्या कुटुंबातील बुध बलवान होतील आणि लवकरच तुमच्या विवाहाचे योग प्रबळ होतील. चला आता 2025 हे वर्ष पुढील म्हणजे दुसरे भाग्यवान राशी आणि तिच्या महत्त्वपूर्ण उपायाविषयी जाणून घेऊया. त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की तुम्ही आयुष्यात असे अनेक लोक पाहिले असतील जे खूप कष्ट करतात, तसेच काही लोक असेही असतात जे कमी मेहनत करूनही खूप पुढे जातात आणि काही असेही असतात जे आयुष्यभर मेहनत करत राहतात पण तरीही त्यांना त्यांच्या मेहनतीचं योग्य फळ मिळत नाही. ज्या गोष्टींचे ते हकदार असतात आणि तो हक्क त्यांना कधीही मिळू शकत नाही, म्हणजेच त्यांच्या जीवनातील वेळ गरिबीतच निघून जातो. मैत्रिणींनो, हे ग्रह आणि नक्षत्राचे खेळ नाहीत तर मग अजून आपण काय म्हणायचं हो, हे नक्षत्राचेच खेळ आहेत. आणि या समस्यांच्या समाधानासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये काही वैयक्तिक जीवनाबद्दल म्हणजेच आपल्या पर्सनल गोष्टीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर ते पण घर बसल्या, ज्यामुळे तुम्ही घर बसल्या हे समजू शकता की तुमचे 9 ग्रह तुमच्याबद्दल काय सांगत आहेत, तुमच्या कुंडलीत काही दोष आहे का, तुमच्या नशिबात काही अडथळे आहेत का, जर दोष आहे तर तो का आहे आणि ज्याचे उपाय काय आहेत, तुमच्यासाठी कोणता ग्रह कमजोर आहे आणि त्याला मजबूत करण्याचे उपाय असतील ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तुमचे भाग्य कधी जुळणार आहे, जीवनात चांगले दिवस कधी सुरू होतील, तुमच्या कुंडलीत किती राजयोग आहेत, 2024 वर्ष कसे तरी निघून गेले पण नवीन वर्ष 2025 तुमच्यासाठी कसे असेल, तुमच्या कुंडलीत कोणत्या ग्रहांची दशा, महादशा किंवा अंतर्दशा सुरू आहे, तुमच्या कुंडलीत कालसर्पदोष, पितृदोष आणि मांगलिक दोष आहेत का, ज्यामुळे तुम्हाला सतत जीवनात समस्या आणि त्रास होत आहे? तुमच्या कुंडलीत शनिदेवांचे साडेसाती आहे का? ती साडेसाती कधी संपणार आहे? तुमच्यासाठी भाग्यशाली रत्न किंवा रुद्राक्ष कोणते आहे? हे धारण करण्याची पद्धत काय आहे? कोणता दिवस आणि कोणता वार तुमच्यासाठी शुभ आहे? आणि आता आपण जाणून घेऊया कुठली आहे ती दुसरी भाग्यशाली रास, ज्या राशींचे या वर्षामध्ये जीवन बदलणार आहे, ज्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि भरपूर येणार आहे. चला जाणून घेऊया. त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊलींचा जय जयकार करायला, गजर करायला अजिबात विसरू नका. तर आता दुसरी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ राशी, ज्यांच्या नावांचा पहिलं अक्षर ओ, वा, वी, उ, वे आणि ओ आहे, त्यांची वृषभ रास आहे. जसे की ओमप्रकाश, विष्णू, इंदिरा, वेगुन, पा याप्रमाणेच ई, यू, ओ आणि व्ही अक्षरापासून त्यांचे नाव सुरू होते. त्यांची वृषभ रास असते. वृषभ रास लोकांसाठी जे विवाह बंधनात अडकण्याची इच्छा बाळगत असतात आणि त्यांचे वय विवाहासाठी योग्य झाले आहे, त्यांच्यासाठी नवीन वर्ष 2025 खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. त्यांना जे हवे आहे ते सुख या वर्षामध्ये प्राप्त होणार आहे. त्यांच्या सर्व इच्छा आणि मनोकामना या वर्षामध्ये आणि पहिल्याच महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. या वर्षीच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत म्हणजेच 15 जानेवारीपासून 15 मेपर्यंतचा काळ विवाहबंधनात अडकण्यासाठी अतिशय उत्तम मानला जात आहे. या कालावधीत देवगुरु बृहस्पती तुमचा उच्च भागात राहणार आहे. त्याचबरोबर या काळात तुमची सनाई किंवा विवाह करण्याच्या दिशेने तुम्ही पाऊल उचलू शकता आणि ते पाऊल तुमच्यासाठी योग्य ठरणार आहे. जे लोक प्रेमविवाह करून इच्छितात त्यांच्यासाठी या कालावधीत मनोकामना पूर्ण होण्याचे प्रबळ योग बनत आहेत. त्यांचे योग घट्ट बनत आहेत. म्हणजेच 15 जानेवारी ते 15 मेपर्यंतचा काळ वृषभ राशीतील लोकांच्या घरी विवाहांच्या शनाईने वाजणार आहे. त्यांचे हात पिवळे होणार आहेत. सनाई चौघडे अगदी धूमधडाक्यात वाजणार आहे. तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे आणि यातूनच तुम्ही सुखप्राप्ती करून घेऊ शकता. मे महिन्यानंतर कुटुंबात नवीन सदस्यांची भर चालण्याचा काळ सुरू होईल. तर तुम्ही आधीच विवाहित असाल तर ते मे, जून आणि जुलै महिन्यात तुम्हाला संतान संबंधित म्हणजेच बेबी कन्सीव्ह होण्याबद्दल मोठी खुशखबर मिळू शकते. जे मूल किंवा मुलगी प्रेम संबंधात आहेत आणि कोणावरती सत्य प्रेम करत आहेत तर ते प्रेम तुमचं सक्सेस होणार आहे आणि त्यांच्याशी वफादार आहेत, तसेच लव्ह मॅरेज करू इच्छितात त्यांच्यासाठी जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिना हे 2 ते महिने अत्यंत अनुकूल ठरवले जात आहेत. तुमचे प्रेम या ठिकाणी प्रबळ होणार आहे. तुमचं प्रेम संबंधातील गाठी घट्ट बांधल्या जातील. या काळात ग्रहस्थिती विशेषतः चंद्र आणि गुरु या दोन्ही ग्रहांना मजबूत करेल. यासोबतच शुक्र देखील तुमच्या उच्च भागात राहणार आहे. त्यामुळे तुमचा प्रेमविवाह यशस्वी होऊ शकतो. तुमचे कुटुंबीय तुमच्या प्रेमविवाहाला मान्यता देण्याची दाट शक्यता दर्शवली जात आहे. आणि स्थितीबाबतीत बोलायचं झालं तर लाल किताबानुसार वर्ष 2025 वृषभ राशींच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. वर्ष 2025मध्ये तुमचे तुमच्या जीवनाविषयी असलेले संबंध मधुर होतील. तसेच आर्थिक स्थितीच्या दृष्टीनेही हे वर्ष तुमच्यासाठी शुभ असेल. तुम्हाला चांगली संपत्ती तुम्हाला जर का चांगली संपत्ती आणि धन लाभ होऊ शकतो. तुम्ही जितकी मेहनत कराल त्यानुसार तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर चला आता 2025ची पुढील भाग्यवान राशी कुठली आहे ते जाणून घेऊया. पण त्याआधी कमेंटमध्ये आपल्या स्वामी माऊली गजर करायला विसरू नका. चला आता जाणून घेऊया पुढची राशी आहे मीन राशी, ज्यांच्या नावांचे पहिले अक्षर दी, दू, थ, जू, चा आणि ची आहे त्यांनी मीन राशी आहे, त्यांची मीन राशी आहे. मीन राशींचे लोक जे विवाह योग वयात आले आहेत त्यांच्यासाठी 2025 खूपच शुभ अनुकूल परिणाम देणारे वर्ष ठरवले जात आहे. जानेवारी फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत राहू आणि केतू तुमच्या सातव्या घरामध्ये असतील. त्यामुळे काळात सावधानगिरी बाळगणे आवश्यक आहे, कारण विवाह संबंधित काही समस्या निर्माण होऊ शकतात. परंतु एप्रिलनंतर मे, जून आणि जुलै हे 3 महिने तुमच्यासाठी वरदानदायक ठरतील. या काळात देवगुरु बृहस्पती दृष्टी तुमच्या विवाहाच्या संधी पूर्णपणे देणार आहे. राहू आणि केतूच्या प्रभावासोबतच गुरु तुमचा बलवान असणार आहे. त्यामुळे तुम्ही विवाहांच्या दिशेने कोणतेही प्रयत्न केले तर त्यात तुम्हाला यश मिळेल. वर्षाचा पहिला भाग काही समस्यांची सुरुवात करू शकतो, परंतु नंतरचे महिने तुमच्यासाठी अनुकूल ठरतील. नंतर तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तुम्ही नोकरीच्या ठिकाणी उन्नती करू शकता. नोकरीमध्ये थोर मोठ्याकडून, तुमच्या वरिष्ठाकडून तुमचे कौतुक होणार आहे आणि तुमची पदोन्नती तुम्ही ज्या ठिकाणी इच्छा बाळगत आहात त्या ठिकाणी होणार आहे. मैत्रिणींनो, एप्रिलनंतर तुमच्यासाठी हे संपूर्ण वर्ष खूपच चांगले आणि फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात प्रेमसंबंध आणि रोमॅन्स वाढेल. जर तुम्ही सिंगल असाल तर एप्रिल आणि मे महिन्यात तुम्हाला कोणाकडून मैत्रीचा प्रस्ताव मिळू शकतो आणि पुढे जाऊन त्यात व्यक्तीसोबत तुमचे प्रेमविवाहाचे योग जुळतील. एकूणच वर्ष 2025 मीन राशींच्या लोकांसाठी भाग्याचे दरवाजे उघडणारे दिसत आहे आणि तुमचे करिअर या वर्षामध्ये सेट होणार आहे. करिअर आणि इतर बाबतीतले मीन राशींसाठी हे वर्ष 2024च्या तुलनेत चांगले असणार आहे. नोकरी करणे लोकांना टीम लीड करून सपोर्ट मिळेल आणि व्यावसायिकही चांगला फायदा होईल. व्यावसायिकांशीही संबंधित लोकांचा धन कमवण्याची उत्तम संधी प्राप्त होणार आहे. तुमच्या या वर्षामध्ये मोठमोठ्या डील होणार आहेत. तुम्ही परदेशात जाण्याचे स्वप्न जे पाहत असाल तर ते स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमच्या व्यवसायात तुम्ही चांगला नफा मिळवण्यात यशस्वी ठरणार आहात. पण तुम्हाला थोडीशी अडचण जाणवत आहे की तुमचे मित्र, तुमचे आप्तजन किंवा तुमचे शत्रू तुमच्यावर या वर्षामध्ये कटक कारस्थान करणार आहेत. त्यांच्यापासून तुम्हाला सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचे दर्शवले जात आहे. घरातल्या पर्सनल गोष्टी कुठल्याही जवळच्या व्यक्तीला सांगू नका. चला आता जाणून घेऊया 2025ची पुढची महत्त्वपूर्ण राशी कुठली आहे. ती राशी आहे तुला राशी, ज्यांच्या नावाचे पहिले अक्षर रा, री, रू, रे, रो, ता, ती, तू आणि ते या अक्षरापासून सुरू होते त्यांची तुला राशी असते. म्हणजे इंग्रजीतील आर आणि टी अक्षरापासून नाव असलेल्या लोकांची तुला राशी असते. तुला राशींच्या लोकांसाठी नवीन वर्ष 2025 खूपच चांगलं आणि भाग्यशाली ठरणार आहे.
मात्र वर्षांची सुरुवात म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी हे 2 महिने थोडेसे कमजोर असतील. या 2 महिन्यादरम्यान तुमच्या साखरपुड्यामध्ये काही अडथळे येऊ शकतात किंवा काही समस्या निर्माण होऊ शकतात. तुमचे विवाह बंधन तुटण्याच्या मार्गावरही येऊ शकतात. त्यामुळे या 2 महिन्यामध्ये विवाहांच्या चर्चांना पुढे नेण्याचे टाळावे. पण मार्चनंतर तुम्हाला तुमच्या नशिबाचे उत्तम परिणाम मिळणार आहे. तुमचे मनपसंत जोडीदार मिळणार आहे. मार्च ते मेपर्यंतचा काळ तुमच्या सगाई, साखरपुडा आणि विवाह या दोन्ही बाबतीत फायदेशीर ठरणार आहे. या महिन्यामध्ये वरुणदेव आणि कुबेरदेव तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. विवाहासाठी वर्षांची सुरुवात थोडी कमजोर असेल, परंतु मार्चनंतर डिसेंबरचा पूर्ण काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. तुला राशीतील देवगुरु बृहस्पतींचा गोचर खूपच चांगला आहे आणि हा गोचर तुला राशींसाठी अत्यंत लाभदायी सिद्ध होणार आहे. त्यांच्या प्रभावामुळे मुलगा आणि मुलगी दोघांसाठीही हा काळ सौभाग्यशाली ठरेल. देवगुरु बृहस्पतींचा गोचर तुमच्या कुंडलीच्या 9व्या घरामध्ये असेल, त्यामुळे तुम्हाला तुमच्या भाग्याचाही पूर्ण पाठिंबा मिळेल. काम आणि व्यवसायांच्या संदर्भात तुम्ही प्रवास करत असाल आणि करिअरमध्ये तुम्हाला उत्तम संधी मिळतील. जे लोक कोणासोबत रिलेशनशिपमध्ये असतील त्यांचे संबंध एक मोठ्या टप्प्यावर पोहोचवू शकतात. तुमच्या व्यावसायिक जीवनातही सकारात्मक बदल घडतील. जर तुमच्या परदेशामध्ये जाण्याची इच्छा मनामध्ये असतील तर त्या इच्छा आणि नोकरी तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही परदेशात व्यवसाय करू शकता आणि त्यातून तुम्हाला चांगले प्रॉफिट मिळू शकते. जे लोक परदेशात जाऊ इच्छितात, परदेश यात्रा किंवा परदेशात व्यवसाय स्थापन करण्याची स्वप्न पाहत आहेत, त्यांसाठी हे वर्ष म्हणजेच 2025 एक चांगली आणि शुभ बातमी घेऊन येत आहे. त्याकरिता हे वर्ष यांच्यासाठी अत्यंत उत्तम आणि लाभदायी ठरवले जात आहे. अशा पद्धतीने आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या wow seema या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.